मित्रांनो बघा, आता आपण जर आपल्या कॅनवाच्या स्क्रीनवरती आल्याच्या नंतर आपण काय करायचं, कॅनवा ॲप ओपन करायचा. कॅनवा ॲप ओपन केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. स्क्रीन ओपन झाल्याच्या नंतर आपला आज YouTube banner, Instagram post, YouTube short, social media video, तर अशा प्रकारे हे जे आहे ना हे आपले टूल्स आहेत जे आपल्याला यूज करायचे ना ते आपण करूया. जर तुम्हाला सोशल मीडियाची पोस्ट बनवायची असेल तर सोशल मीडियावरती क्लिक करा. इकडे बघा व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे. तुम्हाला जर व्हॉट्सअपवाली पोस्ट बनवायची असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवाली चॉईस करा, किंवा तुम्हाला जर इंस्टाग्रामवाली पोस्ट पाहिजे असेल तर तुम्ही इंस्टाग्रामवाली पोस्ट चॉईस करू शकता. त्याच्यानंतर फेसबुक आहे, तुम्हाला फेसबुकवाली पोस्ट हवी असेल ना तर तुम्ही फेसबुकवाली पोस्ट चॉईस करा. तर अशा पद्धतीने तुम्हाला जशा पोस्ट हव्यात ना तसं तुम्हाला इकडे चॉईस करायला भेटतं त्या पोस्टनुसार. परत त्याच्यानंतर इकडं इन वगैरे जे काही ॲप असतात ना तर त्याचे पण नवीन नवीन ग्राफिक आहेत. तर इकडे ना जसे हवे ना तसे आपल्याला ग्राफिक बनवायला येतात. जसं आपण बोलू ना की जसं की आपल्याला यूट्यूब थंबनेल बनवायचं असेल तर तुम्ही यूट्यूब थंबनेलवरती जाऊन थंबनेल बनवू शकता जसा पाहिजे तसा. जर तुमचा कुठलाही बिझनेस असू द्या, कोणत्याही बिझनेस रिलेटेड बिझनेस असू द्या, तरी पण तो अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला तो बॅनर बनवायला येतो. जर आपल्याला याच्यामध्ये टूल कोणत्या कोणते यूज करायचे, कोणत्या कोणत्या टूलचा वापर करायचा आपण इंस्टाग्राम फेसबुकला जाऊन, तर डिझायनिंग आहे, डिझायनिंग ऑलरेडी ओपन झालेलं आहे. तर जी डिझायनिंग हवी ना याच्यामधली तर ते डिझायनिंग तुम्ही घेऊ शकता. पण करताना आपल्याला काय करायचं, त्याचे कलर चेंज करायचे. कुठलीही डिझायनिंग असू द्या, त्याचे कलर चेंज केला ना थोडाफार की मग आपल्याला कुठलाही कॉपीराईटचा प्रॉब्लेम येत नाही. पण आपण जर त्याचा कलर चेंज नाही केला ना तर आपल्याला कॉपीराईटचा प्रॉब्लेम येतो. मग आपल्याला कॉपीराईट नसेल हवं ना तर आपण कलर थोडाफार तरी चेंजेस करायचं. त्याच्यामध्ये ना जर सपोज आता हे मी पोस्टर घेतलं तर हे पोस्टर घेतल्याच्या नंतर ह्या माणसाचं आपल्याकडे काहीच काम नाही आहे तर त्याच्यावरती क्लिक करायचं, त्याला डिलीट करायचं, ठीक आहे. तर आता तुम्हाला जर सबस्क्राईब बटन हवं असेल ना तर ते तुम्ही ठेवू शकता, पण काय करायचं त्याला थोडासा त्याचा आकार वाढवायचा, ठीक आहे. आता हे जे आहे ना एज्युकेशनल चॅनल, तर हे एज्युकेशनल डिलीट करायचं, हे नको आहे आपल्याला. आपण त्याच्या व्यतिरिक्त आपण वेगळंही टाकू शकतो चांगल्या पद्धतीने. तर मग ब्ल्यू कलर जर तुम्हाला चेंज करायचं म्हटलं तर ब्ल्यू कलरवरती तुम्ही क क्लिक करू शकता. नंतर कलरवरती जायचं, कलरवरती गेल्याच्या नंतर असा तुम्हाला ब्ल्यू कलर हवा आहे का, पिंक हवा आहे का, रेड हवा आहे का, ह्यू ब्ल्यू हवा आहे का, म्हणजे बघा ते डिझायनिंग आहे ना, डिझायनिंग ती तशीच राहते आणि त्याच्यामधला जो कलर आहे ना कलर चेंज होतो अशा पद्धतीने. मग तुम्हाला जो कलर पाहिजे ना तो कलर आपण त्याच्यात चेंज करता येतो. तर बघा ब्लॅक कलर जरी आपण घेतला ना तरी पण ब्लॅक कलरमध्ये पण ही जी डिझायनिंग आलेली आहे ना तर ह्या डिझायनिंगचा सुद्धा आपण कलर चेंज करू शकतो. तुम्हाला जर रेडमध्ये जर येल्लो हवं असेल तर तुम्ही येल्लो करा किंवा व्हाईट हवं असेल तर व्हाईट करा. अजूनही आपल्याकडे वेगवेगळे कलर आहेत जेणेकरून ते तिकडे उठून दिसतील, अट्रॅक्टिव्ह वाटतील आणि आपल्याला कुठे ना कुठेतरी आपला चांगला फायदा वाटेल असं. याला स्मॉल करू शकता, बिग करू शकता, डिझायनिंग जशी हवी ना तशी तुम्ही त्याच्यावरती फक्त स्क्रीनवरती स्क्रॉल करत राहायचं. याच्यामध्ये पण जर तुम्हाला चेंजेस करायचं हवं असेल, रेड कलर हवा आहे तर रेड करा, व्हाईट करा. असं नाही की वरती रेड आहे म्हणून इकडे पण रेड आला पाहिजे, तर असं नाही की आपल्याला कसं कॉम्बिनेशन वाटत आहे त्याचं, आपल्याला त्याचं चेंजेस कसं वाटत असेल त्याच्यावरती सगळा हा खेळ आहे. जर तुम्ही ब्लॅक ठेवू शकता, कुठलाही कलर आपल्याला चेंज करायचं म्हटलं तर तो चेंज करता येतो. मग तुम्ही तुमच्या पद्धतीने चेंज करा. आता जर तुम्हाला टॅक्स टाकायचे असेल तर तुम्ही टॅक्समध्ये जायचं. तर टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर तुमचं जे हे आहे, जे कंटेंट आहे तो कंटेंट इकडे आपण टाईप करायचा. मग तुमचा कंटेंट नेमका कोणता आहे, डिजिटल रिलेटेड आहे का किंवा बिझनेस रिलेटेड आहे, तुमचा रिअल इस्टेट आहे, प्रॉपर्टी आहे, प्रोडक्ट आहे, जे काही असेल ना ते तुम्ही इकडे टाकायचं. त्याच्यानंतर तुम्हाला जर गॅलरीमध्ये जायचं असेल ना तर आपण गॅलरीमध्ये पण जाऊ शकतो. गॅलरीवरती क्लिक केलं की गॅलरी ओपन होते आपली. जसे पाहिजे ना तसे आपल्याला त्याच्या गॅलरीमधून आपल्याला त्याचे व्हिडिओ मिळतात. मग आता काय करायचं आपण ॲड हेडलाईन. मग आता आपण टाकूया इकडं कॅनवा canva tool, ठीक आहे. तर canva tool असं टाकल्याच्या नंतर काय करायचं, त्याची मला साईज आहे ना, साईज ए मध्ये आहे ना ती बी मध्ये करायची. बी मध्ये म्हणजे थोडीशी जरा बिग करायची. मग आता बी वरती क्लिक केल्याच्या नंतर त्याला अशा प्रकारे हे स्टूल जे आहे ना ते वाढवायचे आहे, त्याचा कलरही वाढवायचा आहे, चेंज करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला जो वाटेल ना तो कलर आपण चेंज करायचा. तर त्याच्यात कंटिन्यू कलर चेंज होत असतात, आपण आपल्या पसंतीचा कलर ठेवूया. मी वेळोवेळी तुम्हाला सांगत आले. परत एकदा टॅक्समध्ये जाऊन ॲड हेडिंग घ्यायचे आणि आपण मराठीत टाईप करूया. मराठीत जर टाईप करायचं म्हटलं तर ह्याच्यावरती आपण क्लिक करून आपण मराठी टाईप करू शकतो. तर canva tool कसे ओळखायचे, ओळखायचे. बघा, कॅनव्हास टूल कसे ओळखायचे, तर आपण अशा पद्धतीने त्याला आपण टाईप केलेलं आहे. बी वरती जायचं, ह्या बी वरती आपण क्लिक केल्याच्या नंतर बघा आपली जे काही ही जी लाईन आहे ती बिग झालेली आहे. आणि ह्याच्यावरती जर तुम्हाला अजून काही जर याच्यावरती टाकायचं असेल ना तर तुम्ही टाकू शकता. किंवा मग कॅनव्हास टूल कसे ओळखायचे, कॅनव्हास टूल कसे बनवायचे किंवा कॅनव्हामधून पोस्टर कसे बनवायचे, तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये शिकायला मिळतात कॅनव्हामध्ये. तर मित्रांनो बघा, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.